केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर. शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेणार, कारखान्याच्या विस्तारीकरणाचं उद्घाटन तसंच बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरणही करणार. ओबीसी नेते लक्ष्मण हाके पुन्हा आक्रमक. आज जेजुरीतून आंदोलनाची हाक देणार. हजारो तरुणांनी ओबीसी लढ्यासाठी जेजुरी गड्यावर येण्याचं केलं आवाहन. विधी विभागाच्या परवानगीशिवाय हैदराबाद गॅझेटियरचा GR काढला कसा? मंत्री भुजबळ आक्रमक. तर 2014 पासूनच्या जात प्रमाणपत्रासह पडताळणी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढा, पंकजा मुंडेंसह ओबीसी नेत्यांची मागणी. GR रद्द करायला बापाची पेंड आहे का? जरांगेंचा ओबीसी नेत्यांवर हल्लाबोल. तर एकही प्रमाणपत्र बाद होता कामा नये, जरांगेंचा सरकारला इशारा. रामदास कदम उद्या मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करण्याची मागणी. उद्धव ठाकरेंनी हाताचे ठसे घेतल्याच्या आरोपांवरून रान पेटलं. Nashik महापालिका जिंकण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेची जोरदार तयारी. आज शिंदे Nashik मध्ये मेळावा घेणार, तर याआधीच भाजपचा 100 पारचा नारा. मनसे नेते आज मराठवाड्यासह सोलापुरातील पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर. बाळा नांदगावकरांसह अन्य नेते नुकसानीची पाहणी करणार, प्रत्यक्ष मदतही करणार. सखाराम बाइंडरच्या पहिल्या 10 प्रयोगाचे पैसे पूरग्रस्तांना देणार, अभिनेते सयाजी शिंदे यांची घोषणा. सखाराम बाइंडर नाटकाचा दिल्लीतील ओपनिंग शो हाऊसफुल. पुण्यातील लोहगावमध्ये स्थानिक आमदार आणि नागरिकांमध्ये मोठा वाद. वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे यांचा स्थानिकांशी वाद. पठारेंच्या चालकाकडून स्थानिकांना मारहाण झाल्याचा आरोप. बुलढाण्यातील संग्रामपूरच्या वनबीर गावात देवी विसर्जन मिरवणुकीला गालबोट. अज्ञातानं विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक केल्यानं वाद. वादात गावात पोलिसांचा बंदोबस्त. चक्रीवादळाची तीव्रता आणखी वाढली. 7 ऑक्टोबरपर्यंत Palghar सह मुंबई, Thane, Raigad, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. समुद्र किनारपट्टी भागात वादळी वारं वाहण्याची शक्यता.